100 फुटी रोडवर असलेल्या हनुमान मंदिरजवळ सिगारेट दिले नसल्याच्या रागातून एका तरुणास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत फरशी डोक्यात मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही शनिवार दिनांक 18 जानेवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी गणेश रमेश घाडगे वय वर्ष 19 राहणार इंदिरानगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या बण्या उर्फ पृथ्वी रवी लोंढे आणि पियुष जगदीश काटकर दोघे राहणार इंदिरानगर या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गणेश घाडगे हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील इंदिरानगर परिसरात राहतो. शनिवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास गणेश हा 100 फुटी रोडवरून घरी जेवण्यासाठी निघाला. यावेळी गणेश याचे मित्र संशयित लोंढे आणि काटकर हे दोघे गणेश मंदिरात बसले होते. दोघांनी गणेश यांच्याकडे सिगारेट मागितली, ती देण्यास त्याने नकार दिला. या रागातून दोघांनी मिळून गणेश याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. पियुष काटकर यांनी विटांच्या तुकड्यांनी हातावर मारले. पृथ्वी लोंढे यांनी फरशीच्या तुकड्यांनी डोक्यात मारहाण केली आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर गणेश याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.